बोला ना मग पार्वतीपते हर हर महादेव. अशा पद्धतीने आपण आतापर्यंत आपल्या केदारनाथ बद्रीनाथ यात्रेमधला आपला जवळपास तीन टप्पा, आपण चार टप्प्यांपैकी तीन टप्पे जे ते पार केले आहेत, त्याच्यामध्ये आपण माता गंगोत्रीचं दर्शन घेतलं, माता यमुनोत्रीचं दर्शन घेतलं, त्याच्यानंतर आपण भगवान केदारनाथाचं आणि जगातल्या सर्वात उंच ठिकाणी असलेल्या महादेवाचं म्हणजेच मंदिराचं म्हणजेच तुंगनाथाचा अनुभव आपण आतापर्यंत समजून घेतला. आता आपण जात आहोत हिंदू धर्माच्या सुप्रीम कोर्ट ज्याला म्हटलं जातं, जे मुख्य धाम, जिथं सगळ्यात महत्त्वाचं चारी धामांपैकी एक धाम असलेलं Badrinath. हिंदू धर्माच्या चार मुख्य धामांमधले मुख्य एक धाम म्हणजे बद्रा Badrinath आणि त्याच्या प्रवासाबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल मोरानकर आणि तुमचं स्वागत आहे निक baithak with Nikhilमध्ये. आजच्या आपल्या भागामध्ये आपण Badrinath येथील आमचा अनुभव समजून घेऊ आणि मला तो तुमच्यापर्यंत साजरा करायचा आहे. चोपत्याला आम्ही तुंगनाथावर नंतर चोपत्याला मुक्कामी होतो आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही आमचा बद्रीनाथासाठी प्रवास सुरू झाला. तर साधारणतः चोपतापासून पिंपळकोटी ह्या स्थानाला आम्ही बद्रीनाथासाठी जाण्यासाठी मुक्कामी म्हणून पहिले गेलो आणि तिथून पुढं मग आमचा बद्रीनाथाचा प्रवास जो आहे तो सुरू झाला आणि एक दिवस आम्ही मुक्काम बद्रीनाथच्या तिथंसुद्धा होतो. आता याच्यामध्ये पण आम्ही बऱ्याचशा ठिकाणी जसं जोशी ज्योतिर्मठ म्हणतात, ज्योतिर्मठ या जोशीमठ, तिथं आम्ही दर्शन घेतलं. भगवान नरसिंहाच्या मंदिरात आम्ही दर्शन घेतलं. ते भगवान नरसिंहाचं जे मंदिर आहे तिथलं, आता याच्याबद्दलची माहिती थोडी तुम्हाला नंतर सांगेल, पण शीतकालीन बद्रीनाथाची पूजा जी आहे ती तिथं केली जाते. ओके, हे तुम्हाला लक्षात असलं पाहिजे म्हणून मी फक्त सांगून ठेवतो आहे. आणि नरसिंह भगवान तुम्ही नेहमीच बघितले असेल प्रत्येक ठिकाणी, ते रुद्र रूपात असतात, इथं ते शांत रूपात आहेत. ठीक आहे, हा इथल्या जोशीमठाची, ज्योतिर्मठ म्हणतात किंवा जोशीमठाची जी ती खासियत आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही पिंपळकोटी होतो, तिथून दुसऱ्या दिवसाचा आमचा प्रवास सुरू झाला तो भगवान बद्रीनाथाकडे. आतापर्यंतची सर्वात सुंदर जागा बघायला आम्ही निघालो होतो आणि आमचा प्रवास पिंपळकोटीपासून बद्रीनाथासाठी सुरू झाला. सकाळी आम्ही सगळ्यांनी फ्रेश होऊन बद्रीनाथासाठी तयारी करून आम्ही निघालो आणि जे तिथं अनुभवलं ते म्हणजे आतापर्यंत जी थंडी बघितली होती तो फक्त ट्रेलर होता, खरा पिक्चर चालू झाला तुमचा बद्रीनाथमध्ये. अतिशय प्रचंड थंडी, जी थंडी आम्ही रात्रीच्या वेळेला केदारनाथाला अनुभवली होती ती थंडी इथं दिवसा अनुभवत होतो. म्हणजे दिवसा मायनस डिग्रीमध्ये तुम्हाला बद्रीनाथमध्ये बघायला भेटेल. म्हणजे आतापर्यंत बऱ्याचशा ठिकाणी आम्ही काही ठिकाणी सॉक्स किंवा टोपीचा वापर केला नव्हता, ते आम्हाला वाटायला लागलं की आता आम्हाला याची गरज आहे म्हणून, आणि आम्ही तिथे गेलो. गेल्यानंतर आम्ही सगळ्यात पहिले हॉटेलला चेक इन केलं आणि ठरलं असं होतं की सगळ्यांनी जायचं आणि मंदिरात दर्शन घेऊन यायचं आणि मग दुसऱ्या दिवशी आपली जी विधिवत पूजा वगैरे आपल्याला करायची ते आपण तिथं करणार होतो. मग जी थंडी होती ना, तर थंडी इतकी प्रचंड होती, आमच्यातले बरेचसे जण गेल्यानंतर डायरेक्ट झोपून गेले. म्हणजे माझ्या परिवारातले बरेचसे लोक, बाकी लोक जे होते ते लगेच मंदिरासाठी निघाले पुढं. आता काय करावं याच्यानंतर? पण मग मी म्हणतो ना की तुम्हाला मी जसं पहिले पण बोललो की तुमचा सारथी जर कधी उत्साही असेल ना, तर तो तुमच्याकडनं सगळ्या गोष्टी व्यवस्थित करून घेतो. आणि हे खूप महत्त्वाचं असतं कोणत्या ट्रिपमध्ये. जो तुमचे आयोजक आहेत ते खूप महत्त्वाचे, खूप महत्त्वाचा रोल पार करतात. आम्ही ठरवलं की दुसऱ्या दिवशी दर्शनाला जाऊ, त्या दिवशी आम्ही थोडासा आराम करू बुवा, कारण की वयस्कर लोक होते आणि थोडासा आराम करून दुसऱ्या दिवशी सकाळी दर्शन घेऊन आम्ही हे करू बुवा. बट त्यांचा मला फोर्स होता की नाही निखिल, तुम्हाला आज जावंच लागेल सगळ्यांना, तुम्ही जा दर्शन घ्या, तुम्हाला संध्याकाळचं दर्शन भेटेल, छान दर्शन होईल आणि तुम्हाला छान वाटेल. मग ठीक आहे म्हटलं, आता काय करायचं. मग आम्ही जात असताना तिथं तिथं पण तुम्हाला पिट्टू भेटतात मंदिरापर्यंत जायला. आता खूप काही असं चढायचं वगैरे असं अंतर नाही आहे, परंतु जर कधी वयस्कर लोकं असतील तर मी असं म्हणतो की मी पहिले पण म्हटलं तुम्हाला की जेवढं शक्य होईल तेवढं आपण वापर करू, कारण की ते लोकं पण सुद्धा पोट भरायला झालेत आणि तुमच्याकडनं शक्य नसेल होत किंवा तुम्हाला जर काही सेवांचा लाभ घ्यायचा तर नक्की घ्या, काहीच प्रॉब्लेम नाही. मी ह्या गोष्टीचा सपशेल सोबत आहे, कारण की ते लोकं पण त्यांचं पूर्ण सहा महिने तिथं काम करून बाकीचं वर्षभराचं आयुष्य ते ह्याच रोजरीडीवर जगत असतात, तर काही हरकत नाही. मग आम्ही आमच्या मधील दोन जणांसाठी पिट्टू केला रात्रीच्या वेळेला, जेणेकरून सगळेजण तिथपर्यंत जाऊ शकतील प्रॉपरली आणि व्यवस्थित दर्शन होऊन बाकीच्या गोष्टीला आम्ही पुढे जाऊ शकू. सो दोन ते तीन जणांसाठी आम्ही पिट्टू केलेला रात्रीच्या वेळेला. आणि मग गेलो मंदिरात दर्शनाला आणि जे आतापर्यंत अनुभवत होतो, जे आतापर्यंत बघत होतो, आतापर्यंत बद्रीनाथाचं मंदिर फक्त फोटोंमध्ये बघितलं होतं. आतापर्यंत बद्रीनाथाचं ते वैभव, ती लाईटिंग रात्रीची दिसणारी, ते सुंदर असं मंदिर आम्ही आतापर्यंत मी फक्त रात्रीचं बघितलं होतं. मला असं वाटत होतं की बद्रीनाथ मंदिराच्या तिथून जिथं मंदिर दिसते तिथून एक सपाट एरिया असेल आणि तिथं ते मंदिर आणि तिथून चढताना प्रचंड गर्दी असेल. पण जे मी विचार केला त्याच्यापेक्षा एक वेगळंच वातावरण होतं तिथं. खूप सुंदर असं मंदिर जे अलकनंदा नदीच्या काठावर वसलेलं आहे. तिला देव नदी आपण म्हणतो. अलकनंदा नदी तिथून खळखळत वाहते ग्लेशियरपासून. आणि त्याच नदीवर जिथं तुम्ही थंड जेवढं पाणी आहे तिथं तुम्ही हात टाकू शकत नाही, त्याच भागामध्ये जसं मी पहिले पण बोललो की गरम पाण्याचं स्थान आहे. आता बरेचसे जण सल्फरयुक्त पाणी म्हणतात किंवा तप्तकुंड म्हणतात. मी खरंच ह्या गोष्टीला हे आहे की खरंच प्रचंड काय भगवंताची लीला असेल बुवा, की तुम्ही जेव्हा अशा ठिकाणी जातात आणि तुम्हाला अनुभव भेटतो बुवा.
तर आम्ही मंदिरात गेलो, दर्शन घेतलं, लाईनमध्ये लागलो सगळ्यात पहिले सगळेजण. मंदिरात गेल्यानंतर पहिले तर मुखदर्शन होतं रात्रीच्या वेळेला. तुम्हाला मधून दर्शन घ्यायचं असेल तर टाईम पिरियड संपला, कारण की आरतीच्या टाईम पिरियडच्या वेळेला आम्ही तिथं गेलो होतो. आम्ही गेलो, जातानाच तिथं तुम्हाला मंदिरात जात असतानाच गरुड भगवान जे आहे तिथं असतात. असं म्हणतात की त्या गरुडाच्या पायाला, गरुडाला स्पर्श करून जे तुम्हाला एक चांदीचा शिक्का तुम्ही घेऊन यायचा आणि तो तुमच्या घराच्या दानपेटीमध्ये, दानपेटी म्हणण्यापेक्षा आपल्या तिजोरीमध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा तुमच्या गल्ल्यामध्ये ठेवू शकतात. आता एक माझं सजेशन, जर कधी तुम्ही गरुडासाठी तर लक्ष्मीचा कॉईन नका नेऊ, कारण की गरुडाच्या पायाला लक्ष्मी नाही लावू शकत तुम्ही. मग साधा कॉईन न्या, तुळशीपत्रावाला न्यायचा असेल तर तो न्या, त्या पद्धतीने तुम्ही घेऊन जाऊ शकतात. आणि अशा पद्धतीने आम्ही भगवान विष्णूंच्या धामात बद्रीनाथाला पोचलो. बद्रीनाथाच्या दर्शनासाठी गेल्यानंतर समोर जातोय, दर्शन घेतलं. पण ते कुठं ना कुठं असं मनात हे येऊन गेलं होतं की अरे मला मध्ये जायचं आहे, मध्ये जायचं आहे. आणि मग दर्शनाचे एक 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 मुखदर्शन आम्ही पुढं चालत होतो. आणि तिथंच बाजूलाच लगेच लक्ष्मीचं मंदिर आहे. लक्ष्मीच्या मंदिरात लगेच दर्शन लागलं, दर्शन झालं. तिथं ओटी वाहतात, तिथं तुम्हाला एक तिजोरीची पुडी देतात ते, बघ तिथं तुम्ही साधारणतः जे काय त्यांचं हे असेल देऊन. आता बघा, प्रत्येकाची श्रद्धा आहे, कोणती गोष्ट घरी आणायची, कोणती गोष्टी आणायची नाही, कोणता प्रसाद आणायचा, कोणता आणायचा नाही, हा तुमचा भाग आहे. पण जिथं श्रद्धा आहे तिथं तुम्ही तिथं नक्कीच त्या गोष्टी करू शकता. दर्शन घेतलं आम्ही छान, खूप छान असं दर्शन झालं आमचं तिथलं. त्याच्यानंतरच बाजूला म्हणजे घंटकर्ण, घंटाकर्ण म्हणतात, म्हणजे जसं भगवान शंकराचे रक्षक किंवा सेवक जे आहेत, ज्याला आपण कालभैरव म्हणतो, तसेच जे इथं आहे ते घंटाकर्ण, भगवान विष्णूंचे जे द्वारपाल किंवा ते कोतवाल म्हणतो आपण त्यांना, ते आहे घंटाकर्ण. त्यांचं मंदिर आहे, महा हनुमानाचं मंदिर आहे. मंदिर परिसरा परिसरामध्ये आम्ही गेलो. आणि सांगायची गोष्ट म्हणजे मी ते काही फोटोज व्हिडिओज शेअर करेल शॉर्ट्समध्ये तुमच्यासोबत, तुम्ही बघू शकता तिथं. नरनारायण दोघं पर्वतांच्या मध्यभागी वसलेलं हे बद्रीनाथचं मंदिर. आणि तिथून संपूर्ण असा सुंदर असा नजारा दिसत होता. पूर्ण बर्फाने झालर पांघरलेले ते नरनारायण डोंगर. आणि त्या त्या भागामध्ये आम्ही तिथं उभं होतो. खरं सांगून असं पाय उभं म्हणजे तुम्ही पायसुद्धा खाली ठेवू शकत नाही एवढं, म्हणजे पाय डायरेक्ट सुन्न झालेले आमचे. प्रचंड थंडी, म्हणजे कळत नव्हतं तुम्ही चालतात, फक्त पूर्ण सुन्न, इतकं इतकी प्रचंड थंडी तिथं होती.
पण त्याच्यात पण आम्ही सगळ्यांनी मस्त दर्शनं घेतले, आरती झाली, मंदिर परिसरात आम्ही थोडा वेळ बसलो आणि मग आमची रिटर्नची जर्नी ती सुरू झाली त्या दिवसाची आमच्या रूमपर्यंत यायला. आम्ही तिथं छान दर्शन घेतलं सगळ्यांनी, खूप मस्त दर्शन घेतले, भद्रा बद्रीनाथचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर आम्ही रूमवर आलो, मग त्या दिवशी आम्ही जेवण करून आराम केला. आता रिटर्न येताना आम्ही बऱ्याचशा जणांनी काही शॉपिंग केली. Badrinath खूप सुंदर प्लेस आहे, जसं हरिद्वार आहे तसंच बद्रीनाथला सुद्धा तुम्ही शॉपिंग करू शकता. शॉल वगैरे काही तुम्हाला घ्यायचं असेल तर मी सजेस्ट करेल की बद्रीनाथला तुम्ही घ्या. कांबळे घेतात आपण पूजेसाठी जे लागतात ते ते तुम्हाला बद्रीनाथला बघायला भेटू शकतात आणि तुम्ही तिथं बार्गेनिंग करू शकतात चांगलं व्यवस्थित आणि कमी प्राईजमध्ये तुम्हाला चांगल्या शॉल्स वगैरे तिथं भेटून जातात, तर ते तुम्ही तिथं बघू शकतात. रिटर्न येताना आम्ही बरेचसे घेतले तिथं. मग त्या दिवसाचा दिवस आमचा संपला. आणि हां, तिथं मग कसं असतं माहिती आहे का, बद्रीनाथला जेव्हा तुम्ही जातात, जेव्हा तुम्ही पूजा करता, तिथं बद्रीनाथाच्या स्थानाला तुम्हाला पिंडदान करण्याची हे असतं. आता पिंडदान तुम्ही करू शकतात. आता पिंडदान कोणी करायचं, काय करायचं त्याची माहिती तुम्हाला तिथं सांगतात. पण तिथं कशी खासियत माहिती आहे का, प्रत्येक राज्यानुसार आपल्या विधिवत पूजेनुसार आपल्या परंपरेनुसार प्रत्येकाचे पंडे वेगळे आहेत. ठीक आहे. तर आप आमचे जे आपले महाराष्ट्राचे जे पंडे आहेत ते आत्ताच जानेवारीमध्ये आत्ता आमच्या घरीसुद्धा येऊन गेले ते. त्यांना जर तुम्ही आमंत्रण दिलं तर ते तुमच्या घरीसुद्धा येतात, प्रसाद घेऊन येतात तिथला. हा तुमचा वैयक्तिक भाग आहे, त्यांना बोलवायचं की नाही बोलवायचं ते काय तुम्हाला हे नाही करत. त्यांनी पण पूजा दुसऱ्या दिवशी आदल्या दिवशी येऊन त्यांनी सगळी माहिती दिली की काय काय घटना आहे, काय काय गोष्ट आहे बुवा, आणि त्या पद्धतीने बद्रीनाथची पूर्ण कथा सांगितली. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवसाच्या पूजेसाठी मग आमचं सगळं ठरलं की कसं कसं केव्हा केव्हा पूजेला जाणार म्हणून. आता पिंडदान म्हणजे असं म्हणतात की बद्रीनाथाला केलेलं पिंडदान, त्याच्यानंतर तुम्हाला पिंडदान करायची जी आहे ते गरज नाही. एखाद्या व्यक्तीचं जेव्हा आपण पिंडदान करतो, पिंडदान आपले आई वडील किंवा काका काकू, मामा मामी, आजोबा आजी, सासू सासरे यांचं तुम्ही पिंडदान करू शकतात. आपल्यापेक्षा वयाने लहान असलेल्या म्हणजे मुलाचं पिंडदान करायचे आपल्याला अधिकार नाही. आपण मित्राचं पण पिंडदान आपण म्हणजे एक शेवटचं एक पिंडदान म्हणजे ते माहिती त्यांनी सांगितलं, मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. आता ती माहिती पण खूप छान सांगतात. एक प्रॉपर पूजा होते, एक मंगल पूजा होते आणि एक पिंडदानाची पूजा होते. तर त्या दोन्ही पूजा, दोन्ही तिन्ही पूजा आम्ही केल्या. असं त्यांनी सांगितलं की जर कधी तुम्ही जी बुधगया, बोधगया किंवा गयाला तुम्ही पिंडदान करतात, वाराणसीला काही पिंडदान करतात, इकडचे पिंडदान केलं आणि इकडे एकदा पिंड, इकडं पिंडदान केल्यानंतर तुम्हाला कुठंच पिंडदान करण्याची गरज नाही. मोक्षप्राप्तीसाठी पिंडदान जे आहे ते तुम्ही बद्रीनाथाला करू शकतात. त्याच्यामुळेच म्हणतात की हे सुप्रीम कोर्ट आहे, हिंदू धर्माचं सुप्रीम कोर्ट आहे. तर ते सगळं आम्हाला त्यांनी सांगितलं. मग दुसऱ्या दिवशी सकाळी आमची सकाळी उजळली, सकाळी सात वाजता आम्हाला पूजेसाठी जायचं होतं. रात्र थंडीमुळे एवढं प्रचंड व्यथित झालं होतं की झोप यायला तयार नव्हती.
सकाळ झाली, उठलो आम्ही, सगळ्यांनी तयार केली आणि आम्ही मंदिराकडे निघालो. आता मी ह्या दिवशी काय केलं होतं की पहिलेच पिट्टू ठरवून घेतलं होतं की सगळ्यांसाठी जे वयस्कर लोक, जेणेकरून येण्यात यायला जायला त्रास नाही होणार कोणाला आणि लवकर सगळ्यांचे दर्शन घेऊन आम्ही सगळे व्यवस्थित हे करू. मग दर्शनासाठी गेलो. सकाळी आम्ही सगळ्यात पहिले गेल्यानंतर पहिले आमची पूजा अर्चना जी होती ती संपूर्ण झाली, पिंडदान झालं. आता इथं पिंडदान झाल्यानंतर ते नदीला व्हायला जातं. इतकं प्रचंड थंड पाणी येतं आहे की तुम्ही मी विचार नाही करू शकत, खूप प्रचंड थंडी आहे. आणि रात्री बघितलेले ते नरनारायण पर्वत आणि सकाळी बघतात तुम्ही, त्याच्यामध्ये पण तुम्हाला बराचसा फरक, कारण की रात्री अंधार असतो फक्त ते चमकत असतात ती पांढरी झालर, आणि दिवसा तुम्हाला ते सूर्यनारायणाचे किरण त्याच्यावर पडतात आणि ते बघायला भेटतं. तर तिथं अजून तुम्हाला प्रचंड सुंदर वाटतं. खूप छान असं आमचं तिथलं दर्शन झालं. बद्रीनाथाचं पूजा झाली. परत आम्ही दर्शनाला लागलो. दर्शनाला लागल्यानंतर आणि आम्ही दर्शनाला जातो तेवढ्यात नेमकं <coughs> जे मंदिरातची पूजा करतात ना, जी मेन अर्चना होती बद्रीनाथ, तिथं एक मुख्य पुजारी, त्यांना रावलजी म्हणतात. ते रावलजी तिथली पूजा येऊन अर्चना करत असतात. दुसरं कोणी पूजा नाही करू शकत म मेन मूर्तीची. आणि तिथं हे म्हणतात, <coughs> जसं आता पंचकेदार आहेत ना, तसेच पंचबद्री पण आहेत. बुडा बद्री आहेत, भविष्य बद्री आहे, मेन मुख्य बद्रीनाथ आहे. आता बाकीचे मला अजून त्याच्याबद्दलची माहीत नाही, पण मग तिथं आहे, तुम्ही ते पण पंचबद्री पण करू शकता. पंचबद्री का सप्तबद्री आहे, ते तुम्ही करू शकता, ते पण तिथं आहे. म्हणजे एका उत्तराखंडाच्या भागात आहे, एकाच ठिकाणी नाही आहे कुठं. भविष्यबद्री असं म्हणतात की भविष्यामध्ये जेव्हा बद्रीनाथाचं हे जे स्थळ आहे हे एक नष्ट होऊन जाणार आहे आणि तेव्हा ब भविष्यबद्री म्हणतात, तिथं त्याची पूजा होईल आणि तिथली मूर्ती जी ती ऑटोमॅटिक घडते. आता हे मी असं ऐकलेल्या गोष्टी तुमच्यापर्यंत फक्त पोहोचवतोय. तर तिथं तुम्ही जाऊन दर्शन घेऊ शकता सगळीकडे. आमचं खूप सुंदर दर्शन झालं दुसऱ्या दिवशी. आता दुसऱ्या दिवसाच्या दर्शनाची खास बात ही होती की आम्हाला डायरेक्ट गाभाऱ्यात जायला भेटलं मंदिरात. गाभाऱ्यात म्हणजे तुम्ही मूर्तीला शिवत नाही, पण मेन मंदिरामधनं तुम्ही जातात. तिथं गेलो, दर्शन घेतलं, खूप सुंदर असं दर्शन झालं. आणि मग तेव्हा असं वाटलं की हां, आता छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय. सगळ्या मंदिरांचे परत दर्शन घेतले. मग आम्ही परत रिटर्नच्या प्रवासासाठी रूमवर आलो. येताना परत शॉपिंग केल्या. चांगलं मार्केट आहे तिथलं पण, तुम्ही तिथं पण शॉपिंगचा आनंद घेऊ शकतात. तिथले शॉपिंग वगैरे आमची झाली. त्याच्यानंतर आजचा आमचा जो बेत होता तो डाळबट्टीचा बेत होता. सगळ्यांनी मस्त ताणून डाळबट्टीचा आनंद घेतला आणि परत आम्ही मुक्कामासाठी पिंपळकोठी येथं येणार होतो. तर असा आमचा हा बद्रीनाथाचा प्रवास होता. केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री, यमुनोत्री हे चार धाम उत्तराखंडाचे, ठीक आहे. आणि भारताचे मुख्य चार धामांमधलं जे एक धाम बद्रीनाथ, याचं आम्ही दर्शन संपूर्णपणे पार पडलं होतं. माझ्या आईवडिलांचं, काका काकूंचं, मावसा मावशींचं, पाहुण्यां सगळ्यांचं आमचं एक धाम अ, भारताचं एक धाम आणि उत्तराखंडाच्या चार धामाची यात्रा आमची इथं झाली होती, प्रॉपरली पार पडली होती. आणि आता रिटर्नच्या प्रवासासाठी निघायची वेळ होती. आता रिटर्नच्या प्रवासामध्ये आम्ही धारीदेवीला गेलो, ज्योतिर्मठला गेलो, त्याच्यानंतर जिथं म-, केदारनाथाचं, अ, शीतकालीन मंदिर असतं तिथं गेलो. अ, ह्या सगळ्यांबद्दल, अ, जी माहिती आपण पुढच्या भागात जाणून घेऊ. पण, अ, सुंदर आहे उत्तराखंड, अ, चारधाम. सो जय हो चारधाम की, बोलो गंगा मैया की जय, बोलो यमुना मैया की जय, बोलो बद्री विशाल भगवान की जय, बोलो केदारनाथ भगवान की जय. तर, अ, नक्कीच कसं वाटलं सांगा. आलाच आहात तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.